स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने शिवसेना नेते संजय आप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणेही यंदाही शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी तरुणांना शरीर सौष्ठवाचे महत्त्व पटवून देण्यासाठी विशेष शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा शिर्डीत भरवण्यात आली असून यात अनेक युवकांनी सहभाग घेतला. निरोगी जीवनशैली आणि शारीरिक तंदुरुस्तीच्या दृष्टीने शरीर सौष्ठवाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेत विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक संजय आप्पा शिंदे पाटील, दिनेश शिंदे, शुभम भोसले, सुयोग सावकारे, प्रफुल्ल आहेर, ऋषी भोसले, पंकज कोते, मयूर सुपेकर, अजय गायकवाड, आकाश गायकवाड, मयूर शेरवेकर, बंटी सोमवंशी, यतन सोमवंशी, सोहेल नागरे, तमू नागरे, संकेत झरेकर, शुभम कोते, दिनेश भैरत, संतोष कटारे, साईराज गायकवाड, साई सिंग आणि इतर सर्वच कार्यकर्त्यांनी आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले. यांच्यामुळे हा उपक्रम मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाला. शिवजयंतीचा हा सोहळा केवळ उत्सव न राहता समाज उपयोगी उपक्रमांमुळे अधिक प्रेरणादायी ठरला. स्वराज्य प्रतिष्ठानच्या या अभिनव उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत केले असून तरुण पिढीला सशक्त आणि आरोग्य संपन्न बनविण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम महत्त्वाचा ठरल्याचे प्रतिपादन आयोजकांनी केले.
बाळासाहेब ठाकरे प्रेरित स्वराज्य सेनाच्या माध्यमातून शिवजयंतीनिमित्त आपण इथं बॉडी शो भरवला होता. जे नामचीन बिल्डर आहे ते सगळे आले इथं आणि आपले किरण पाटील आपले हिंदू राष्ट्र तरुण मंडळाच्या जिममध्ये तयार झाले आणि त्यांनी रेल्वेसाठी घे, महाराष्ट्रासाठी घे आणि राज्य आंतरराज्य स्पर्धा जिंकल्या. त्यांनी याचं नियोजन केलं, नियोजन एकदम उत्तम केलं. सगळ्या स्वराज्य सेनेच्या पोरांनी, बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी नियोजनामध्ये भाग घेतला आणि अति सुंदर या स्पर्धा झाल्या. त्याबद्दल मी इथं जे आलेले आयोजक, स्पर्धेमध्ये उतरलेले बॉडी बिल्डर आणि टोटल शिर्डीकरांनी जे सहकार्य दिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळे मी सगळ्यांचे शतशः आभार मानतो. आणि याच्याही पुढे पण आम्ही असेच कुठले ना कुठले मोठ्या मोठ्या स्पर्धा घेऊ आणि त्यासाठी सगळ्यांना बोलू तरी शिर्डीकरांना आणि जेवढे पण तरुण पिढी आणि काय स्वराज्य सेनेचे हिंदू बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळाचे, जय महाराष्ट्र ग्रुपचे जे कार्यकर्ते यांना सगळ्यांना असंच कायमस्वरूपी कामं करून, जनतेचे कामं करून, असे मोठे मोठे शो भरून सगळ्यांना प्रेरित करीत राहू हीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करू का इथून पुढं तुम्ही अशा प्रकारे आम्हाला सपोर्ट करत जा. आम्ही वेळोवेळी तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं असे शो घेऊन सगळ्यांचं मनोरंजन पण होईल आणि तरुण पिढी चांगल्या मार्गाला लागेल.
खरंच अ, म्हणजे शिर्डीच्या लोकांना एक अ, म्हणजे बघून अभिमान वाटला की एवढा बॉडी बिल्डिंगला सपोर्ट करतात.
आणि असा सपोर्ट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यसनापासून दूर राहा. हे आम्हाला तुम्हाला बघून तुम्हाला समजलं पाहिजे की व्यसन केलं नाही पाहिजे, की ज्या चांगलं खावा, चांगली बॉडी करा, हेल्दी राहा, हेच मला सांगायचं आहे.
आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार, स्पर्धकांचे आभार.
आणि खरंच बरं वाटलं, मस्त नियोजन होतं आणि बस एवढं सांगायचं आहे. बेस्ट वाटलं.
आपल्या शेजारी अ, स्वराज्य सेनेचे संस्थापक संजय आप्पा शिंदे आहे.
हा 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 मस्त मस्त, मला खरंच अं, बरं वाटलं की.
कसं नियोजन वाटतं काय?
आणि महत्वाची गोष्ट सांगायची, मी संकेतला पण बोललो की बक्षीस एवढे ठेवलेत ना की खेळाडूंना महत्वाचा पैसा, पैसे पाहिजे त्यांना, खर्च खायचा खर्च भरपूर असतो. तर आमच्या भागात तर एवढं बक्षीस कधी नसतंय जिल्ह्याला, इथं जिल्ह्याला एवढं बक्षीस त्यांनी ठेवलंय, खरंच बरं वाटलं आणि अभिमान आहे. Thank you sir.
खरं तर ऑर्गनायझर आप्पांनी बघत होतो मी, ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट क्राऊड हा युथ होता, यंग मुलं होती आणि कुठंतरी या मुलांना योग्य वळण द्यायचं काम बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धांच्या माध्यमातून आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आप्पा करतायत, हे खरंच चांगली गोष्ट आहे. कारण की असे पुढारी हल्ली बघायला मिळत नाहीत. पुढारी कुठंतरी तरुणांना चुकीच्या वाटेवरती घेऊन जाऊन त्यांच्याकडे असलेल्या शक्तीचा वापर चुकीच्या पद्धतीने करून कुठेतरी त्यांचं करिअर बिघडवण्याचं काम करतायत, पण आप्पा करिअर घडवण्याचं काम करतायत, ही एक चांगली गोष्ट आहे. त्याचसोबत शिर्डीकरी या ठिकाणी भरपूर उपस्थित होते. स्पर्धा चांगली झाली. गौरव सरांनी सांगितलं जसं बॉडी बिल्डर लोकांना पैशाची गरज असते, कारण की अंडी खायचे, चिकन खायचं आहे, इवन फिश बघायला गेलं तर मार्केटमध्ये खूप महाग आहेत, त्याचा खर्च आहे. त्याचसोबत प्रोटीन सप्लिमेंट याचा खर्च आहे, त्यासोबत जिमचे कोच फी याचा खर्च आहे. काही काही बॉडी बिल्डर घरदार सोडून बॉडी बिल्डिंग करतात, त्याच्या गाडीचं डिझेल, रेंट ह्या सगळा खर्च आहे. सो बॉडी बिल्डर लोकांना पैसा मिळतोय, ही एक चांगली गोष्ट आहे आणि खरंच चांगली स्पर्धा होती, बघून बरं वाटलं. धन्यवाद.